आपलं वस्त्रभूषण नमस्ते. चला तर दिवाळीची वस्त्र खरेदी करूया सोनईमधील नमस्ते वस्त्र दालनात आणि खरेदीवर मिळवूया 10% सूट. लग्न सोहळ्यासाठी सर्वोत्तम वस्त्र, डिझायनर साड्या, children wear, readymade dress material, suiting व शर्टिंग, आपल्याला अपेक्षित सर्वच वस्त्र एकाच छताखाली. सोनई परिसराचं वस्त्रभूषण नमस्ते. ठिकाण नमस्ते ट्रेडर्स समोर, शिवाजी रोड, सोनई. संपर्क 9527077024, 9921215617.
सोनई राहुरी रस्त्यावरील वंजारवाडी बसस्टँड येथे सोमवार 27 ऑक्टोबर रोजी दुपारी 3च्या दरम्यान झालेल्या अपघातात दुचाकीवरील बाप व मुलगी जागीच ठार झाली, तर आई व मुलगा अपघातात सुदैवानं वाचले. राहुल नवनाथ पाटोळे वय 32, मुलगी रिया राहुल पाटोळे वय 3 हे जागीच ठार झाले. पत्नी सोनाली राहुल पाटोळे व मुलगा चैतन्य राहुल पाटोळे. राहुल पाटोळे आपली पत्नी सोनाली, मुलगी रिया व मुलगा चैतन्य यांना घेऊन सोनई परिसरातील धनगरवाडी येथे सासूरवाडीला गेले होते. सोमवारी दुपारी पुन्हा आपल्या ब्राह्मणी गावी येताना वंजारवाडी बस स्टँड चौकात त्यांचा अपघात झाला. सदर अपघात पिकअपमुळे झाल्याचं समजतंय. दुचाकीला जोराची धडक झाल्यानं राहुल पाटोळे व त्यांची मुलगी छोटी छोटी मुलगी खाली पडले. अपघात इतका भयानक होता की प्रत्यक्ष पाहणाऱ्या व्यक्तींचा थरकाप उडाला. अपघाताची माहिती समजताच ब्राह्मणी गावातील पाटोळे परिवारातील सदस्यांनी घटनास्थळी धाव घेतली. मयत राहुल व त्यांच्या मुलीला पुढील कार्यवाहीसाठी नेवासा येथे हलविण्यात आलं. राहुल पाटोळे यांच्या पश्चात आई, वडील, पत्नी, मुलगा, दोन बहिणी असा परिवार आहे. घटनेची माहिती समजताच ब्राह्मणी परिसरात हळहळ व्यक्त केली जाते. ऐन सणासुदीच्या काळात पाटोळे परिवारावर मोठा दुःखाचा डोंगर कोसळलाय. अपघातास कारणीभूत असलेल्या चारचाकी वाहन चालकांविरोधात कठोर कारवाई करावी अशी मागणी ब्राह्मणी ग्रामस्थांकडून होत आहे.